मित्रांनो, हे बघा, काही शेवग्याचे झाडं राहिले आणि मिरचीची पण झाडं राहिले, त्या आम्हाला गावात घेऊन जायचे. तर हे बघा मिरची, ही जी शेवगा आहे, हे बघा किती मोठं झालंय. आताच काही दिवसांपूर्वी तो उगलाय आणि त्याची वरची फांदी तुटली आणि मग परत त्याला नवीन ते पानं आले. तर मिरचीची झाडं बघा काही सुकून गेलेले, त्यांची हालत एकदम खराब होऊन गेलेली. मिरचीची मिरची.
हे पण ठेवू का?
आणि जे काही ज्यांच्यात काही उगलेलं नाही झाड, ते पण नेणार आहे. हे बघा, हे रोय आहे. आता आम्ही जातो ना मळ्यात, तर काही डोंगर लागतात, तिथे आम्ही हे रोयचं झाड लावणार आहे.
पप्पा, हे बघा, याच्यात आहेत छोटे.
खजूरची घ्यायची. आता हे भरून गेले. हे आता हे जे आम्ही आजच्या उन्हाळ्यात जे आंबे खाल्ले त्यांची कोय.
हे पण घेऊ का?
सुकायला ठेवलं होतं.
पप्पा, हे पण घेऊ.
मित्रांनो, जे आंबे खाल्ले होते आम्ही, त्याचे पण आम्ही कोया घेतोय. सगळं होऊन गेलंय.
पप्पा, झाडं येणार आहे वाटतं.
आणि हे ठेवून झालेलं आहे. आता आम्ही जेव्हा गावाला जाईल तेव्हा मळ्यात आम्ही हे रोप लावणार आहे.